नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत Gramin Dhamaka Big Bash या टुर्नामेंटचे लॉट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत. टोटल बत्तीस संघ या टुर्नामेंटमध्ये खेळणार आहेत आणि मित्रांनो टोटल बारा संघ Gramin Dhamaka Big Bash या मोठ्या टुर्नामेंटसाठी क्वालिफाय झालेले आहेत. तर ते कुठले संघ क्वालिफाय झाले ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही टुर्नामेंट सुरू होते चोवीस ऑक्टोंबर ते अठ्ठावीस ऑक्टोंबर. नॉकआउट सामने आहेत मित्रांनो आणि वरचे चार संघ जे क्वालिफाय होतील त्यांना Gramin Dhamaka Big Bash या मोठ्या टुर्नामेंटमध्ये फ्री एंट्री मिळणार आहे. तर बत्तीस संघांचा लॉट्स आता आपल्याला आलेला आहे ग्रामीण संघ, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथमतः आपण पाहू चोवीस ऑक्टोबरचा लॉट्स. पहिला सामना होणार आहे शिवचेरोबा कोनगाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत गोठिवली इलेव्हन. सकाळी नऊ वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना रणधीर कुमार अँड कंपनी खारबाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत बेस्ट ऑफ बोरशेती. दुसरा सामना सकाळी दहा वाजता सुरू होईल. तिसरा सामना चौथा हिरवा एकविरा मानकोली त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत जयहरी रांजनोली. तिसरा सामना मित्रांनो बारा वाजता सुरू होईल. आणि चौथा सामना शेवटचा आई स्वामी चोलेगाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत शेलके ब्रदर्स फार्म हाऊस पोगाव. तर असा होता शेवटचा सामना. तर मित्रांनो आता आपण पाहू डे टूचा लॉट्स. शनिवार पहिलाच सामना असणार आहे सकाळी नऊ वाजता कारिवली वर्सेस गोवे असा होणार आहे पहिला सामना. दुसरा सामना जय ब्राह्मणदेव भाटालय त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत Phasoba eleven seven zero eight zero Gavdevi sports Vele. सकाळी दहा वाजता सामना सुरू होईल दुसरा. आणि तिसरा सामना विलास स्पोर्ट्स राहणार त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत वडूनवघर टीम. दुपारी बारा वाजता सामना सुरू होईल. चौथा सामना मित्रांनो अमित इलेवन जय बजरंग भावाले बी त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत वायू इलेवन बोनकोडे. तर असा होता चौथा सामना. तर या दिवशी शेवटचा सामना होता. आता आपण पाहू दिवस तिसरा. तर तिसऱ्याच दिवशी पहिला सामना होणार आहे विहान एंटरप्राइजेस गावदेवी नानकर त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत गावदेवी साई. सकाळी नऊ वाजता सामना पहिला सुरू होईल. दुसरा सामना कौशल श्रीशा स्पोर्ट्स सापाड त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत सातपती. सकाळी दहा वाजता सामना होईल दुसरा सुरू. आता तिसरा सामना दिशा राणी अँड अन्विका स्पोर्ट्स मुरबी त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत आर व्ही स्वीट्स टेंबवली. चौथा सामना शेवटचा या दिवशीचा आपण पाहू भूमी इलेवन मांडा आणि त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत ऋषिकेश बाळू स्मृती जयदुर्गा सुराई. तर असा होता मित्रांनो दिवस तिसरा. आता आपण पाहू दिवस चौथा. पहिला सामना होणार आहे साई स्पोर्ट्स खारबाव त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत मिनेश इलेवन जय बजरंग कारिवली. सकाळी नऊ वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना जय जलेश्वर वाडेघर त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत दर्शन स्मृती बांद्या मारुती कालेर. दुसरा सामना दहा वाजता सुरू होईल. तिसरा सामना अन्यांश इलेवन जयदुर्गा बी भादवड त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत जय हनुमान मोठी देसाई. तिसरा सामना होता हा दुपारी बारा वाजता. आणि मित्रांनो शेवटचा सामना होणार आहे गावदेवी दिवे त्यांच्याविरुद्ध खेळणार आहेत जय हनुमान सरवली. तर मित्रांनो आता आपण पाहू टॉप बारा संघ कुठले क्वालिफाय झालेले आहेत या टुर्नामेंटसाठी ते आता पाहू. पहिला संघ आहे बामणडोंगरी, दुसरा संघ आहे आर सी सी पेठ. तिसरा संघ आहे दारावे. चौथा संघ आहे एम एस इलेवन झाई. पाचवा संघ आहे वडवली ब. सहावा संघ आहे धाकटी धानू. सातवा संघ आहे उत्तन. आठवा संघ आहे वाकलन. नववा संघ आहे माहुलगाव. दहावा संघ आहे गोठेघर बी. अकरावा संघ आहे गोरसई बी आणि बारावा संघ आहे कासारवडवली. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची आवडती टीम कुठले आहे ते पण व्हिडिओमध्ये कमेंट करा. धन्यवाद.